आपल्या हातातून आपल्या घरातून पाण्यासारखा पैसा का खर्च होतो? पाण्यासारखा खर्च होण्यामागील कारण आहे ते आपल्या घरातील वास्तुदोष. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या घराची रचना नसेल तर आपल्या घरामध्ये मधून पाण्यासारखा पैसा हा खर्च होत असतो. तर श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर ज्या वेळेला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला जर कपाट असेल, आपली तिजोरी असेल, त्या त्या दिशेला जर एखादा दरवाजा असेल किंवा खिडकी असेल तर ह्या तिथून आपल्या पैसा पैसा हा खर्च होत असतो आणि तिथं ठेवलेला पैसा हा कधीच टिकत नाही, कधीच चांगल्या कामाला हा लागत नसतो. म्हणून त्या जागची तिजोरी, पैसा जे कपाट असेल ते आपल्याला त्या दक्षिण दिशेला ठेवायचं नाही. आणि जर दार असेल तर तिथं पण आपल्या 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 हातून आपल्या घरातून हा पैसा खर्च होत असतो. आणि एक विशेष महत्त्वाची गोष्ट, ज्या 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 ठिकाणी आपला पैसे धनसंपत्ती आपण ठेवतो त्या ठिकाणी कोळ्याचं जाळं कोळ्याचं जाळं आणि आपल्या घरामधील ती धूळ वगैरे काही नसायला पाहिजे. तिथली जागा ही नेहमी स्वच्छ पाहिजे, कारण स्वच्छता ही महालक्ष्मीला नेहमीच आवडत असते. त्यामुळे घर तर आपलं स्वच्छ पाहिजे, पण ती जागा सुद्धा आपण जे पैसा संपत्ती ठेवतो तिथील जागा सुद्धा आपली स्वच्छ असायला पाहिजे. आणि त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये ईशान्य, आपल्या घरातील ईशान्य कोपरा, ईशान्य जी दिशा असते त्या दिशेला जर आपलं देवघर असेल तर अतिच उत्तम. जर आपलं देवघर त्या दिशेला नसेल आणि त्या दिशेला जर एखादा जिना, त्या दिशेला जर एखादा टॉयलेट बाथरूम किंवा त्या दिशेला जर आपण कचरा कुंडी ठेवत असो, कुठल्याही प्रकारची घाण काही ठेवत असेल तर त्याची ऊर्जा एवढी भयंकर राहते की आपल्या घरात कधीच प्रगती होत नाही. कारण ती दिशा ही देवी देवतांची दिशा मानली जाते. तिथूनच देवी देवतांचा आशीर्वाद हा आपल्या घराला, आपल्या वास्तूला, घरातील व्यक्तीला हा मिळत असतो. त्यामुळे ती दिशा नेहमीच प्रकाशमय ठेवायला पाहिजे. जरी रात्री आपण आपल्या घरातील सर्व लाईट बंद केले तरीही त्या दिशे त्या घराचा लाईट, त्या दिशेचा लाईट हा आपल्याला मंद गतीने का होईना आपण रात्रभर चालू असायला पाहिजे. म्हणजे ती दिशा आपल्याला कधीच अंधारात ठेवायची नाही. आणि दुसरी गोष्ट, आपल्या घरामध्ये बघा, ज्या वेळेला आपण आपले आपल्याकडे जे पैसे असतात, आपल्या घरामध्ये जे पैसे असतात, आपण जे पैसे आपल्या पॉकेटमध्ये ठेवतो, स्त्रिया असो पुरुष असो आणखी मुलं मुली कुणीही असो, त्या पॉकेटमध्ये ज्या ठिकाणी आपण आपले पैसे वापरतो त्या पॉकेटमध्ये तो ते मेन पॉकेट फाटलेलं नसायला पाहिजे. कुठेही थोडं जरी ते पॉकेट फाटलेलं असेल, उसवलेलं असेल, काही झालेलं असेल आणि आपण डेली त्याच्यात पैसे ठेवून बाहेर तो पडत असेल आणि तिथे खर्च करत असेल तर आपला पैसा जास्तीत जास्त विनाकारण खर्च होत असतो. कारण लक्ष्मी मातेला फाटकं तुटकं हे आवडत नाही लक्ष्मी मातेला. त्यामुळे लक्ष्मी मातेसाठी जी आपण पॉकेट पैसे ठेवायसाठी वापरणार वापरणार आहोत ते पॉकेट हे नीटनेटकं आणि व्यवस्थितच असायला पाहिजे. आणि आपल्या घराची बघा जी दिशा आहे, आपल्या घराची जी उत्तर दिशा आहे त्या उत्तर दिशेची जी भिंत असते तर त्या भिंतीला चुकूनही लाल कलर करू नका. कारण लाल कलर जर आपण भिंतीला लावला तर आपल्या घरामध्ये पैशाचा ओघ हा कमी व्हायला लागतो. आपल्या घरामध्ये पैसा हा जास्त प्रमाणात येत नसतो. यामुळे सुद्धा आपल्या त्या उत्तर दिशेला लाल उत्तर दिशेच्या भिंतीला लाल कलर आपल्या घरात नसायला पाहिजे. आणि जर तुमच्या घरामध्ये वायव्य दिशेला तुमचं देवघर असेल किंवा तुमची बेडरूम असेल तर त्याचे परिणाम एवढे सर्व कुटुंबियावर पडतात की त्या घराची प्रगती कधीच होत नसते. त्या घरात काही नाही तर काहीतरी वेगळ्याच घटना ह्या घडत राहतात. त्यामुळे त्या दिशेला आवर्जून ती गोष्ट पाळायला पाहिजे. आता आपली जी नैऋत्य दिशा आहे, आपले जे नैऋत्य कोपरा आहे, तर त्या कोपऱ्यामध्ये कधीही जमिनीमध्ये खड्डा नसायला पाहिजे. टॉयलेटचा असो, विहीर असो, कोणत्याही प्रकारचा खड्डा तिथे नसायला पाहिजे. एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, तिथं कोणत्याही प्रकारची आपल्याला इतर रक्त म्हणजे आपण जे सामान पडी ताडी ठेवत असतो, म्हणजे आपल्या आपल्या घरातील जे साहित्य असतं जे की आपण ते साहित्य वापरत नाहीत, तर ते स्टोर रूम तिथे नसायला पाहिजे. विशेष महत्त्वाची स्टोर रूम जर तिथे असेल तर आपल्या घरामध्ये बरकता येत नाही, कारण ती दिशा घरातील मुख्य व्यक्ती जी असेल त्या व्यक्तीची बेडरूम त्या दिशेला असायला पाहिजे. त्यामुळे आपल्या घरातील ही प्रगती होत असते. आणि हे आपल्याला तुरळीत लवकरच थांबवायला पाहिजे, कारण मेन माणसाच्या हातातूनच बघा आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करत असतात. त्यांच्या कष्टातून, त्यांच्या कामातून, त्यांच्या प्रगतीतूनच आपल्या सगळ्यांची प्रगती होत असते. म्हणून त्यांच्या झोपण्याची दिशा आणि त्यांच्या सगळ्या त्यांचं पॉकेट हे सर्वच गोष्टी ह्या व्यवस्थित असायला पाहिजे. आणि आपल्या जर मुख्य दिशा, सर्व लेडीजची मुख्य दिशा म्हणजे आग्नेय दिशा, ज्या दिशेत आपण स्वयंपाक करतो, आपलं स्वयंपाकघर असतं, तर त्या दिशेला जर आपल्या आता प्रत्येकाच्या स्वयंपाकघराला काय आहे की काळा किचन वटा, काळा कडपचा किचन वटा आहे, तर तो काळा जर असेल तुमचा पूर्णतः तर तुम्ही त्वरित त्या काळ्या किचनला तर आपण आता पाडू शकणार नाही. तर तिथे आपल्याला काय करणार आहे, एखादा लाल कलर लावायचा, म्हणजे त्या किचन वट्ट्याला एखादा पट्टा लाल कलरचा द्या. त्या ठिकाणी आपल्याला मोरपीस लावून टाका. त्यामुळे काय होईल की तिथली ज्या दिशेची जी ऊर्जा असेल निगेटिव्ह, ती थोडी प्रमाणात आपली कमी होईल आणि आपल्याला चांगली ऊर्जा, पॉझिटिव्ह ऊर्जा तयार होईल त्या दिशेला. कारण तिथे अन्नपूर्णा मातेचा हा निवास असतो आपल्या किचनमध्ये, त्यामुळे ती गोष्ट आपल्याला आवर्जून पाळायला पाहिजे. आणि त्या म्हणजे डायरेक्टली आपला जर नळ आग्नेय दिशेला असेल, नळ किंवा कोणत्याही पाण्याची वस्तू तिथं सांडपाण्याची आपली काही, तर त्यामुळे सुद्धा, कारण अग्नी आणि पाणी हे विरुद्ध असल्या कारणाने त्या दिशेला पाणी हे असता कामा नये. कारण तुमच्या घरात जर किचन ओट्याच्या बाजूला जर आपले बेसिंग असेल तर बेसिंग हे आपण कोणत्या तरी इतर दिशेला करा, पण ती दिशा आपण सोडून द्या. जर असेल तरी तुम्ही लाल पट्टा द्या, त्या नळाला लाल पट्टा द्या, वर मोरपीस लावा, काहीतरी कारण आपल्याला करून तिथे त्या गोष्टी थांबवायला पाहिजे. आणि आपली जी पूर्व दिशा असते बघा, पूर्व दिशेला नेहमी आपल्या घराची एखादी तरी खिडकी ठेवायचा, दरवाजा नसेल तर, कारण पूर्व दिशेत पूर्व दिशा ही सूर्यनारायणाची दिशा आहे आणि सूर्यनारायण हे ज्या वेळेला सकाळी सूर्योदय होते त्यावेळेला आपल्या घरात जर सूर्याची किरण पडले तर आपल्या घरामध्ये कधीच हा आयुष्यात आपल्या अंधार होत नाही. त्यामुळे एखादी का खिडकी होईना आपली ही पूर्व दिशेला पाहिजे. दार असेल तर अतिच उत्तम, पण खिडकी सुद्धा आपल्याला लागणार आहे त्या दिशेला. आणि आपल्या घरामध्ये बघा, ज्या वेळेला आपण सतत जो आपला झाडू किंवा आपली जी केरसुनी असते ज्यांना आपण झाडलोट करतो ती वारंवार बाहेरच्या आणि आपल्या सुद्धा वारंवार नजरेत नाही यायला पाहिजे, अशा ठिकाणी तिला आपल्याला लपून ठेवायचं आहे झाडून झाल्याच्या नंतर. आणि आपण बघा, ज्या वेळेला आपल्या घरामध्ये किचनमध्ये आपण जर रात्री आपले खरकटी भांडे किंवा कचरा हा ठेवायचा नाही. कधीही झोपण्याच्या अगोदर आपलं किचन हे क्लीन करून स्वच्छ करूनच आपल्याला झोपायचं आहे. जर भांडे असतील तर बाहेर कुठे ठेवा, त्याच्यावर पाणी टाकून ठेवा, पण किचनमध्ये जर आपण भांडे ठेवले तर लक्ष्मी माता त्या घरामध्ये वास करत नसतात. त्यामुळे ती गोष्ट आपल्याला आवर्जून तिथे थांबवायला पाहिजे. आणि पश्चिम दिशेकडं तोंड करून आपल्या देवघरातला दिवा किंवा आपण जे तुळशीजवळ दिवा लावतो किंवा घरात कुठलाही दिवा लावतो तो आपला पश्चिम दिशेकडे तोंड करून नसायला पाहिजे. कारण पश्चिम दिशेकडे जर तोंड करून आपला दिवा सतत चालू असेल आपल्या घरात किंवा कधीही आपण लावत असेल तर एवढी मोठी धनाची हानी होत असते. ती दिशाकडे जर तोंड करून दिवा लावला तर धनाची हानी होत असते. म्हणून आपल्या देवघरातला दिवा असो किंवा दरवाज्यात लावण्याचा दिवा असो किंवा आपल्या तुळशी मातेजवळ आपण जो दिवा प्रज्वलित करतो सायंकाळच्या टाइमला तो कोणताही दिवा असो त्याचं तोंड हे उत्तरेकडे किंवा पूर्वेक पूर्वेकडेच असायला पाहिजे. या दोन दिशा शुभ मानल्या जातात त्या दिव्यासाठी. मग तो त्या दिशेला दिवे असला तर आपल्या घराची भरभर भरभराट प्रगती होत असते, आपल्या घरात लक्ष्मी प्राप्ती येण्याला ओघ निर्माण होत असतो. आणि आपल्या घरामध्ये देवघरामध्ये बघा, आपण सगळ्या देवतांची पूजा करत असाल पण आपली जी कुलदेवी आहे, आपलं जे कुलदैवत आहे ते त्यांचाच फोटो किंवा मूर्ती आपल्या घरात नसेल आणि आपल्या हातून दररोज त्यांची पूजा आराधना होत नसेल तर त्या घरात तर कधीच कधीच घरात बरकत होणार नाही. त्या घरातला पैसा हा विनाकारण खर्चत राहील. कारण तर कुलदेवते कुलदेवीच्या आशीर्वादामुळेच आपलं घर चालत असते. ती आपली कुलाची स्वामिनी असते. जशी आपल्या घरातील मोठे माणसं, मोठी मंडळी ही आपलं संरक्षण करत असतात, त्याचप्रमाणे कुलदेवी ही आपल्या सर्व कुटुंबाचे संरक्षण करणारे असते. म्हणून आवर्जून आपली कुलदेवी माहीत नसली तर माहीत करून घ्या, नाहीतर जी माहीत असेल त्यांनी आपल्या घरात कुलदेवीचा फोटो, टाक किंवा मूर्ती ही आपली असायलाच पाहिजे आणि दररोज आपल्या हातून कुलदेवीची सेवा व्हायलाच पाहिजे. कारण कुलदेवीची सेवेचा आशीर्वाद आपल्या आपल्याला लक्ष्मी प्राप्ती करून देणारा असतो. आणि जी जी कमळगट्ट्याची माळ असते ती कमळगट्ट्याची माळ ही आपल्या देवघरामध्ये असायलाच पाहिजे. कारण कमळगट्ट्यामुळे लक्ष्मी माता खेचून आपल्या घरामध्ये घेत असते लक्ष्मी मातेला, लक्ष्मीला, आणि लक्ष्मी मातेला आवडणारा हा कमळगट्टा असल्यामुळे लक्ष्मी माता तिकडे आकर्षित होत असतात आपल्या घरामध्ये.
आणि कधीही समजा आपला जो मुख्य दरवाजा असतो तिथे घाण नसायला पाहिजे. मुख्य दरवाजा हा नेहमी स्वच्छ आपण ठेवायचा. मुख्य दरवाजा आपण शनिवारी आणि अमावस्येच्या दिवशी आपण स्वच्छ करायचं, थोडंसं त्यावर गोमूत्र शिंपडायचं, त्याला त्या मुख्य दरवाजाला आपल्याला हळदीचं लेपन करायचं. तिथे अमावस्येच्या दिवशी शनिवारी शक्य असल्यास दररोज आपण तिथं दिवा एक तरी प्रज्वलित करू शकतो आपल्या मुख्य दारामध्ये. मग त्याचं तोंड कुठलं पाहिजे, कोणीकडे पाहिजे, उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला. अशा छोट्या छोट्या गोष्टी गोष्टी असतात आपल्या रेग्युलर डेली वागण्यातल्या, पण त्याचे खूप मोठे असे परिणाम आपल्या घरात होत असतात बघा. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्या घरातल्या कुठंतरी थांबायलाच पाहिजेत, कारण ह्या गोष्टी जर आपल्या घरातल्या थांबवल्या तर आपल्या घरामध्ये खरंच पैसा हा विनाकारण खर्च होणार नाही. बघा, घरामध्ये खूप जण कमवतात, चार चारी बाजून आपण घरात पैसा आणतो, खूप कष्ट करायला होतो पैसा येण्यासाठी, आणि त्यावेळेला तो पैसा जर आपल्या घरात टिकत नसेल तर आपल्याला मन हे कुठंच लागत नाही आणि पैशाशिवाय कोणत्या गोष्टी होत नसतात. त्यामुळे लक्ष्मी मातेला आपल्या घरात टिकून ठेवण्यासाठी ह्या काही गोष्टी, ह्या काही वास्तू टिप्स आपल्याला पाळायलाच पाहिजे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. झालेली सेवा श्री स्वामी चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.